मिरज मंगळवार पेठ व new star football club, Noor football club Miraj व एन्जॉय एफसी अंतिम सामन्यात प्रवेश. मिरज वृत्त sangli जिल्हा फुटबॉल असोसिएशनच्या वतीने घेण्यात आलेल्या साखळी फुटबॉल स्पर्धेमध्ये पहिला सामना कैलास अण्णा नूर फुटबॉल क्लब मिरज व बेथेल नगर यांच्यात खेळविण्यात आला. या सामन्यामध्ये नूर फुटबॉल क्लब या संघाने चार गोल तर येथील नगर संघाने एक गोल केला. या सामन्यांमध्ये नूर फुटबॉल क्लबने आघाडी मिळवत अंतिम सामन्यांमध्ये प्रवेश केला आहे. तर दुसरा सामना एन्जॉय फुटबॉल क्लब sangli व बीबीसी फुटबॉल क्लब मिरज यांच्यात खेळविण्यात आला. या सामन्यांमध्ये एन्जॉय फुटबॉल क्लबने चार गोल मारून दणदणीत असा विजय मिळवला आहे. तर अ गटामधून केएफसी फुटबॉल क्लब मिरज व मंगळवार पेठ या संघामध्ये सामना झाला. अत्यंत बलाढ्य संघ असल्याने दोन्ही संघाला गोल करता आता नाही. त्यामुळे पंचांनी पेनाल्टी शूट आउटचा निर्णय घेतला. त्यामध्ये केएफसी संघाने चार गोल तर मंगळवार पेठ या संघाने पाच गोल करून फायनल सामन्यामध्ये प्रवेश केला आहे. चौथा सामना न्यू स्टार फुटबॉल क्लब व जे के एफ फुटबॉल क्लब मिरज यांच्यात खेळवण्यात आला. यावेळी दोन्ही संघांना गोल करण्यासाठी चांगलीच मशागत करावयास लागली. यामध्ये न्यू स्टार संघाने एक गोल करून फायनलमध्ये प्रवेश केला आहे. मिरजेतील छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणावर साखळी स्पर्धा होत आहेत. या स्पर्धेचे संयोजन जिल्हा फुटबॉल असोसिएशनचे अध्यक्ष जग्गू सय्यद, सचिव अतिश अग्रवाल, रमेश मेटकरी, शब्बीर शेख, राजू कांबळे, मिलिंद मेटकरी, बाबू नरंगुदे, नुरू शरीक मसलत यांच्यासह असोसिएशनच्या पदाधिकारी आहे. आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.